नमस्कार मित्रांनो, तर आ, स्वागत आहे तुमचं अख्ख्या नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही दाखवणार आहोत अख्ख्या घराजवळचा परिसर. तर आता आपण जाऊ, चला उशीर न करता.
स्टार्ट.
ही बघा, ही बिल्डिंग पण आता तयार आहे. तो बंगला एक बनून झाला, आता पाच महिने झाले. सगळीकडे बघा काय हिरवागार झालाय. ही झिरपी बघता तुम्ही, ही वरतून येते मंदिराच्या इथून. तर आपण आता जाऊ वर, तुम्हाला आम्ही झिरपी पण दाखवू कुठून येते. जर पाऊस पडतो तेव्हा इथली वाळू आहे ना ती वाहून जाते पाण्यासोबत. तर तो तुम्हाला आता पाऊस पडल्यावर दाखवतो मी. कुठला निरीक्षण करा, फारच सुंदर आहे पाण्याचं पण फार सुंदर वाटतंय. ते धबधबे बघा, धबधबे लय सुंदर, अप्रतिम. आता आपण ओंकारेश्वर मंदिरचा द्वार खोललाय. तुम्ही पाहू शकता इथं कीर्तन होतो. इथला निसर्ग फारच सुंदर आहे. तिथं आता मी एक खारुताई बघितली, त्या झाडावर जायत होती. हे बघा, इथं पण एक मंदिर आहे देवीचा. आणि इथं बघा ए टू थ्री
एक
काय सुंदर.
फोर्टीन.
मंदिर बंद आहे म्हणून आम्ही जाऊ दाखवू नाही शकत तुम्हाला. आज रविवार आहे म्हणून लवकर ना खुल्ला मंदिर. तुम्हाला आम्ही फार नंतर कधीतरी दाखवतो. तर आता आपण जाऊ बाहेर. तर आपला मंदिर फिरून झाला. आता आपण इथून आहे ना श्री स्वामी समर्थ मठामध्ये जाऊ, तिथं पाया पडू आणि ब्लॉग कंप्लीट करू. तर आपण तुम्ही आता श- शंभर लाईक केला ना या व्हिडिओला, तर आपण त्या धबधब्यावर जाऊ, नाहीतर त्यावरती जाऊ. तर आता तो तुम्ही गाव बघितलं आहे, तो आपल्याच गावाच्या बाजूला आहे. ती माणसं गाया म्हशी पाळतात, त्यांनी त्यांचा पोट भरतात. तर आपण आता पुढे जाऊ. तो बघा, तुम्हाला दिसत असेल तो मंदिर, त्या मंदिरात आपण जाणार आहोत आता.
मंदिर नाही रे, मठ आहे.
सॉरी, मी चुकलो म्हणून तो मठ आहे, मी मंदिर बोललो. तर आपण मठात तुम्हाला मी तिथे सांगितलेला, तर तो माती वाहून जाते ती पाण्यामुळं. तर हा बघा, इथली पण माती पाण्यामुळे वाहून गेले, असे खड्डे खड्डे पडले. तर पाय ठेवला तर ती माती अख्खी आतमध्ये जाते. बघा, तडा पाडल्या लगेच. रस्त्यावर चिखल नको व्हायला म्हणून माणसांनी इथं दगडा लावल्यात, म्हणजे पाणी तो टर्न होऊन जाईल तिकडे खालती. बघा, गाव इथून बघितलं तर कसं वाटतं भारी.
तर तुम्ही बिल्डिंग बघू शकता हो, काय दिसतंय म्हणजे अख्ख्या खोपोलीचा निसर्ग दिसतोय. तर आपण मठाच्या जवळ पोचलो आहोत, जाऊया आता. मागून दादा येतोय माझा, त्याचा मित्र पण आहे माग. पोहोचलोय आपण मंदिराचं कंपाऊंड आपल्या बाजूलाच आहे. आपलं नशीबच खराब आहे, वरचा मंदिर पण बंद होता, हा मठ पण बंदच आहे. तर आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर तुम्ही लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. बाय.